स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शिरोळ तालुक्यातील कर्नाटक सीमा भागात ऊस वाहतूक होऊ नये तसेच वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी रस्त्याकडेला तंबू ठोकलेत. तंबूत खुर्च्या टाकून कार्यकर्त्यांनी आता ऊस वाहतूक रोखण्यासाठी सज्ज झालेत. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या आदेशानं आंदोलनाची जबाबदारी स्वाभिमानी युवा जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे यांच्यावर असून त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचा टप्पा कडक करण्यात आलाय. त्यामुळे यंदाच्या गळीत हंगामातील ऊसदर कारखानदारांनी बऱ्यापैकी 3400, 3450 जाहीर करून ऊस हंगाम प्रारंभ केला आहे. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेला ते मान्य नाही. त्यामुळे आंदोलनाची तीव्रता मात्र दिवसेंदिवस वाढत चालली आहे. केव्हाही संघटनेकडून गनिमी कावा करत आंदोलनाची ठिणगी जोरात पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान शेडशाळ तसेच आलास 5 मैल या सीमा भागात स्वाभिमानी शेतकरी संघटना तंबू ठोकून आंदोलनाला सज्ज झाले. यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह शेतकरी, युवक, वयोवृद्ध मोठ्या संख्येनं खुर्च्या टाकून बसलेले पाहायला मिळत आहेत. ऊसाचा यंदाचा दर शेतकरी संघटनेनं मागणी केल्यानुसार मिळाला नाही तर आंदोलन तीव्र होणार असा इशारा पंचायत समिती माजी उपसभापती तथा युवा आघाडी जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे यांनी दिला आहे.
नमस्कार. या ठिकाणी शेडशाळ आणि गणेशवाडी रोडवर या ठिकाणी आम्ही उभा आहे. आपण जर पाठीमागे बघितला तर हा तंबू या ठिकाणी ठोकलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मार्फत जे काय आंदोलन पुकारलं जाणार आहे त्याची पूर्वतयारी म्हटलं तर काय हरकत नाही. आणि यावेळेला आंदोलन असं होणार आहे की कर्नाटक भागातनं जो काय ऊस येतोय त्याची नाकाबंदी करायची हा पहिला आमचा विषय आहे. त्यामुळे या ठिकाणी पहिल्यांदा शेडशाळमध्ये, दुसऱ्यांदा आलासमध्ये, तिसरा हेरवाडमध्ये आणि चौथं अर्जुनवाडमध्ये चारही बाजूंना आम्ही नाकाबंदी करणार आहोत. आमचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी ऊस परिषदेमध्ये जी काही मागणी केली होती की पहिला हप्ता 3751 आणि दुसरा गेल्या वर्षाचा हप्ता 200 रुपये, हा जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे ऊस दर आंदोलन थांबवणार नाही. ऊस आंदोलनाची दिशा काय असेल हे साहेब आल्यानंतर आम्ही ठरवणार आहोत. साहेब आज रात्री येतील, तोपर्यंत मला कारखानदारांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही जो काय 34 रुपये दर जाहीर केला आहे तो आम्हाला अजिबात मान्य नाही आहे. शेतकऱ्यांना मला विनंती करायची की भावांनो, जसं तुम्ही यापूर्वी आम्हाला साथ दिल्या त्याच पद्धतीनं साथ द्या. 15 दिवस फक्त दम काढा, तुम्हाला 100% न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि बाकी जे बगल बच्चे आहेत कारखानदारांचे जे काही तोडी घेण्याचा प्रयत्न करतात त्यांना मला एवढं सांगायचं आहे की गांधीगिरी पद्धतीने मी आंदोलन करून बघितलंय, गुलाबाचे फूल दिल्यात, हात जोडून तुम्हाला सांगितलंय, पाया पडून सांगितलंय, पण तुम्हाला आता सांगतो इथून पुढे जर आगाऊपणा करून काय आंदोलन करण्याचा, आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न कराल तर येणाऱ्या नुकसानीस आम्ही जबाबदार राहणार नाही. आणि आमचा असा निर्धार आहे की कुठल्याही पद्धतीनं कारखानदारांना एक ऊसाचं कांडंसुद्धा या भागातून नेऊन द्यायचं नाही. आणि वाहनधारकांना मला सांगायचं आहे की वाहनधारकांनो, तुम्हाला सुद्धा आम्ही विनंती करून सांगितल्या, पण तुम्ही जर कारखानदारांचं ऐकून या ठिकाणी तुमची वाहनं रस्त्यावर आणाल तर ती फोडली जातील, पेटवली जातील आणि आणखी काय होईल याला स्वाभिमानी शेतकरी संघटना जबाबदार राहणार नाही. साहेबांनी जरी 10 तारखेची घोषणा केली असली तरीसुद्धा गनिमी काव्याने हे आंदोलन होणार आहे.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.